नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उद्या होणाऱ्या निकालाचा गुलाल हा आपलाच आहे. प्रभाग क्रमांक 1 ची 2 तारखेला होणारी निवडणूक आज 20 तारखेला झाली आणि उद्या 21 तारखेला निकाल आहे आणि पाहूया कोण जीता कोण हारा. या प्रभागाकडे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले होते. पुंड विरुद्ध पुंड अशा या लढतीकडे सर्वांचेच लक्ष वेधले असता ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. मात्र यात फायदा मतदारांना झाला आहे. या निवडणुकीत प्रभाग 1चा राजा सिंह माझा दिलीप पुंडांसमवेत आमच्या सेवा समितीचे सर्वच उमेदवार मोठ्या मताधिक्याने युवा तरुण नेतृत्व आमदार सत्यजित तांबे आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार सुधीरजी तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली होत असल्याने येत्या काळात हा गुलाल आपलाच आहे असे आता सर्वांना वाटत आहे. यावेळी सेवा समितीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात आपली मेहनत घेतलेली दिसून येत आहे. या निमित्ताने जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले आहे. तर दिलीप शेठ पुंड यांनी सुद्धा या निवडणुकीत आपल्या सर्व उमेदवारांचा विजय हा निश्चित असल्याचा आशावाद बोलताना व्यक्त केला आहे.
सर्वजण या ठिकाणी सहकार्यासाठी आलेले आहेत. काही लोक मतदार नाहीत, परंतु त्यांनी देखील मोठं सहकार्य या निमित्ताने केलेलं आहे आणि निश्चितपणे उद्याचा विजय हा आपला आहे, 100% विजय आपला आहे. आणि हा विजय होत असताना आपल्या वार्डाचा सिंह हा देखील मोठी डरकाळी फोडणार आहे, यात काय कोणी शंका या निमित्ताने नाहीये. त्यामुळे आलेल्या सर्वांचं, इथं असलेले सर्व तरुण, सर्व माता भगिनी, सगळं युवक, सर्व ज्येष्ठ नागरिक या सर्वांचं साहेबांच्या वतीनं आणि सतीश दादांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
मागच्या 2 तारखेला राहिलेली निवडणूक आज 20 तारखेला पूर्ण झालेली आहे. नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सतीशदादा तांबे यांच्या तरुण नेतृत्वाखाली आज या ठिकाणी ही निवडणूक पार पडलेली आहे. सर्वच्या सर्व उमेदवार संगमनेर शहरातील निवडून तर येणारच आहेत. नगराध्यक्ष हे प्रचंड मताने निवडून आलेले आपल्याला दिसणार आहे. यामध्ये सतीशदादा तांबे यांनी घेतलेली मेहनत ही आज आपल्याला सगळ्यांना कामं आलेली दिसते. इथं मतदानाचा टक्का सुद्धा साहेब वाढला आहे. ते खरं सतीश दादांचं खरं म्हणजे त्यांचं कर्तृत्व इतकं मोठं झालेलं आहे या ठिकाणी. निश्चित असं नेतृत्व आपल्या सगळ्या तालुक्याला मोठं एक नेतृत्व या निमित्ताने मिळालेलं आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून डॉक्टर तांबे साहेब आणि दुर्गाताई तांबे यांनी केलेल्या कामामुळं आज या ठिकाणी आपल्याला एवढं मोठं टक्केवारी वाढलेली आहे, मतदान झालेलं आहे. डॉक्टर तांबे साहेब 91 पासून नगरपालिका ही हाताळत आहेत, पाहत आहेत, स्वतः नगराध्यक्ष ते राहिलेले आहेत. त्यामुळं हा सगळा मोठा विजय आपल्याला सर्व शहरामध्ये पाहायला मिळणार आहे. सतीश दादा तांबे यांच्या नेतृत्वाला मोठी उजाळी या पुढच्या काळात निश्चित मिळणार आहे. आज सर्वच माझ्या बंधू भगिनी यांनी खूप कष्ट घेतले. मी त्यांच्या ऋणातून कधी मुक्त होणार नाही, कारण एवढं मोठं उपकार त्यांचे माझ्यावर झालेले आहे. 6 वेळा निवडणुका झालेल्या आहे. तांबे साहेबांनी मला 6 आणि 7व्यांदा उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे मी त्यांचे आणि माझ्या बहिणींचे, माझ्या भावांचे, ज्येष्ठ कार्यकर्त्यांचे हात जोडून खूप खूप म्हणजे त्यांचे किती आभार मानावे. सर्वांनी साहेब सकाळपासून ह्या महिला भगिनी कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या खटाटताई माझ्या बरोबर असलेले नगरसेवक हे जेवायला सुद्धा गेलेले नाही माणसं, कितीतरी लोकांना शुगर आहे परंतु ते घरी गेले नाही. या इतकं मोठं माझ्यावर त्यांचे उपकार आहेत ते मी कधी विसरू शकणार नाही. पुढच्या काळात सुद्धा अशीच मदत या ठिकाणी आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सतीश दादा तांबे आणि आमचे मित्र डॉक्टर तांबे साहेब आणि दुर्गाताई तांबे यांच्या पाठीमागे असंच प्रेम ठेवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपला विजय हा मोठ्या फरकाने होईल असं मी या ठिकाणी आपल्याला
सेवा समितीचा, सेवा समितीचा,
चला, धन्यवाद. दिलीपराव पुंड साहेबांचा, खटाटे ताईंचा, मैथिली ताईंचा.
2 मिनिट,
तांबे साहेब, हा बोला.
संगमनेर नगर परिषदेच्या 9 वर्षानंतरच्या निवडणुका घोषित झाल्या. त्या निवडणुकांमध्ये आपण संगमनेर सेवा समिती सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली ही आपण सेवा समिती तयार केली. त्यामध्ये अनेक तरुण महिला भगिनी सर्व उभे होत्या. त्यामध्ये विशेषतः दिलीपराव पुंड, विश्वासराव मुर्तडक असे ज्येष्ठ नगरसेवक, किशोर पवार असतील, इसाकभाई, हे सर्व तिथे ज्येष्ठ आपले नगरसेवक तिथे त्यांना देखील इथे आम्ही आग्रहपूर्वक या ठिकाणी उमेदवारी करायला लावली, कारण शेवटी तरुण व्यक्तींना मार्गदर्शक त्या ठिकाणी हवा असतो. या निवडणुकीच्या निमित्ताने निवडणूक ही 20 तारखेला होते, 2 तारखेला काही कारणामुळे ही पुढे ढकलली गेली. मी पाहिलं त्या निमित्ताने मी या प्रभागामध्ये खूप फिरलो होतो. दिलीपराव पुंड यांच्या यशाचं रहस्य काय ते मला आता समजलं. ते प्रत्येक कुटुंबामध्ये जात असतात न विचारता, म्हणजे दर 15, मला खूप लोक म्हणले की ते 15 दिवसात एकदा तरी आमच्याकडे येतात, काही अडचण आहे का, पाणी व्यवस्थित हवं आहे का, घरात काही अडचण आहेत का. एखाद्या परिवारामध्ये जसं आपली एक ज्येष्ठ व्यक्ती असते ते आपली विचारपूस करते, तशी विचारपूस ते करतात, ते या ठिकाणी सर्वांच्या मदतीला धावून जातात. त्याचप्रमाणे शहराच्या राजकारणातही आणि शहरात नगरपालिकेच्या राजकारणातही मार्गदर्शक म्हणून त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. नगराध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी उत्तम काम केले. त्याचं सगळं आज आपण चित्र पाहिलं असेल की दिवसभर नागरिकांनी भरभरून त्या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे. सर्वांचं अलोट प्रेम त्यांच्यावर आहे आणि म्हणून निश्चितच त्यांचा विजय तर खूप मोठा होणार आहे. शहरामध्ये अत्यंत मोठा विजय हा दिलीपराव पुंड यांचा होणार आहे. आपण सर्व मित्र, नातेवाईक, आमचे सर्वांनी खूप परिश्रम दिवसभर घेतले. मी पाहत होतो प्रत्येकजण मनापासून त्या ठिकाणी वैरी साहेब आलेले आहेत. तर आपण सर्वांनी खूप कष्ट दिवसभर घेतले. मी आपल्या सर्वांचे संगमनेर सेवा समितीच्या वतीने आणि दिलीपराव पुंडे यांच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद. उद्या विजय आपलाच आहे. चला.
ओके, चला संध्याकाळी भेटू उद्या सकाळी भेटू.
हा.
सगळे या, सगळे. उद्या, उद्या, उद्या.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.